बातमी आहे Vijay Wadettiwar यांच्या वक्तव्यासंदर्भात. विरोधक म्हणून योग्य भूमिका पार पाडणार, शेतकरी संकटात आहे, वडेट्टीवार यांनी वक्तव्य केलंय. nana patole यांची भूमिका आपल्याला या संदर्भात माहिती नाही असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. सरकार जनतेनं निवडून दिलं आहे का असा प्रश्नही या ठिकाणी वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय.
नवं सरकार पुन्हा शेतकऱ्यांसाठी काय करते? बेरोजगार प्रचंड वाढली, महागाई वाढली आणि अनेक प्रश्न महाराष्ट्रापुढे उभे ठाकले असताना त्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडू. शेतकरी संकटात होता, सोयाबीन कापूस अजूनही विकला जात नाही, MSP तर सोडाच, त्याचा कितीतरी कमी भाव मिळतो आहे. खूप गोष्टी आहेत, पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत, अवकाळी पावसाचे पैसे मिळाले नाहीत, अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत, सगळे शेतीमालाचे भाव पडलेत, महागाई उच्चांकावर आहे, मध्यमवर्गीयाला जगणं कठीण झालं आहे. हे सगळे प्रश्न ऐरणीवर असताना, सरकारच्या विरुद्ध राग असताना अशा प्रकारचा ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस स्वाभाविकपणे लोकांच्या पुढे असे प्रश्न निर्माण होतात.